एकमत होऊन आपण जो ठिकाणी भारतरत्न मिळण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढीच या ठिकाणी अध्यक्ष भाषणाची विनंती करून मी संपवतो. दलित संघर्ष संघाच्या वतीने घेतलेला.
आज आपल्या इथे लोकपाल अण्णा आलो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त आजचा आपण हा सोहळा समाजात जगण्यासाठी दिलं. त्यांनी अभिमानाचे स्थान त्यांनी अभिमानाचे स्थान आपल्याला लोकांमधून केलं, त्यांनी जन्मस्मरणाचे स्थान केलं. तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे की आपण आज या ठिकाणी नंदुबा बनसोडे यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे चंद्रकांत डोंगरे, त्याचप्रमाणे आनंद अव- अवचरे, त्याचप्रमाणे आपले हा?
आम्ही इतर इतर लोक इतर लोक
सुनील भाऊ परदेशी आणि सर्व इतर आमच्या समाजाचे सर्व लोक आज या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जमलेले आहोत. आणि आम्ही आज एक अ, अन्नदानाचा स्वाद आम्ही सर्व लोकांना फ्री ऑफ माज करून दिलेला आहे आणि त्याचा स्वाद आज अ, सर्व लोकांनी घेतला, त्याबद्दल आम्ही बी त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी आज या जयंती निमित्त आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, आलेल्या सर्व मंडळींचं मी त्यांचं स्वागत करतो. आणि अशी जे भावना सर्वांनी ठेवावी आणि प्रत्येक अ, सणामध्ये सगळ्यांनी सहभागी होऊन या कार्यक्रमात शोभा वाढवावी असं- असं मी दोन शब्द संपवतो. दोन शब्द बोलून माझे संपवतो. जय हिंद, जय भारत.
इकडे बघा, इकडे बघा.
ए, इकडे बघून बघा, लावली का?
हा, द्या द्या, माझ्याकडे द्या. हा,
अरे, इथे पाहुणे येत आहे बघा. घ्या, तुम्ही पण घ्या.
त्यांनी पाणी पाजलं नाही आम्हाला. पाण्याच्या बाटल्या इकडून वाटून नका.
पाणी बाजूला.